पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पाण्यात बुडाल्याने निवृत्त नेव्ही कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. पाण्यात बुडाल्याने निवृत्त नेव्ही कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असून ही घटना 29 जुलै रोजी पनवेल तालुक्यातील नेरेपाडा ते केवाळे दरम्यानच्या गाढी नदीत घडली. जयवीर सिंग असे त्यांचे नाव आहे. या घटनेची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. जयवीर सिंग हे नेरे येथील ज्वेल रेसिडेन्सीमध्ये राहत असून ते सोमवार 28 जुलैपासून बेपत्ता होते. मंगळवारी 29 जुलै रोजी त्यांचा मृतदेह नेरेपाडा ते केवाळे दरम्यानच्या गाढी नदीमध्ये ग्रामस्थांना दिसून आला. याची माहिती पनवेल तालुका पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर रुग्णवाहिका आणि पनवेल तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला आणि त्यानंतर मृतदेह ताब्यात घेतला. पाण्यात बुडाल्याने जयवीर सिंग यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस अधिक तपास करत आहेत.